नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R भरती दोन हजार पंचवीसवर काही प्रश्न पाहणार आहोत. D M E R पद भरतीमध्ये जे पद आहेत त्या पदासाठी आवश्यक असणारे क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत आणि हे सर्व T C S P Y Q आहेत. टी सी एसने जे एक्झाम घेतलेले आहेत त्यामध्ये हे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले गेलेले आहे. त्यासाठी ही प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर जास्त वेळ न घेता आपण काय करू, प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, D M E R याची स्थापना कधी झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. D M E आरची स्थापना कधी झालेली? बघा, तुम्हाला चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहा. पर्याय सन एकोणीसशे सत्तर, सन एकोणीसशे सत्याहत्तर, सन एकोणीसशे अडुसष्ट, सन एकोणीसशे पंचावन्न. तर काय उत्तर असेल? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, सन एकोणीसशे अडुसष्ट. तरी विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे सत्तर की एकोणीसशे अडुसष्ट या दोनमध्ये जंबल आहे. त्यासाठी योग्य जे उत्तर असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये पाठवा. आणि तुम्हाला प्रश्न जर विचारला की या डी एम आरचे मुख्यालय कुठे आहे, तर त्याचं उत्तर येईल मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण बघूया, डी एम आरचे ब्रीद वाक्य काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो की डी एम आर जे आहे याचं ब्रीद वाक्य काय आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. आरोग्य ही संपत्ती, आरोग्यम धन संपदा, आरोग्य शिक्षणाचं समर्पित आणि निरोगी सर्व जीवनम. तर डी एम आरचे ब्रीद वाक्य काय आहे याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा, तीन नंबरचा पर्याय तो ब झालेला आहे, आरोग्य शिक्षणाचं समर्पित. हे काय आहे, डी एम आरचे ब्रीद वाक्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, D M E R संचालनाअंतर्गत एकूण किती शासकीय महाविद्यालये आहेत? जे D M E R आहे याच्या संचालनाअंतर्गत एकूण किती शासकीय महाविद्यालय आहे असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चार पर्याय तुम्हाला दिले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचे. बघा, बावन्न शासकीय महाविद्यालय, पस्तीस शासकीय महाविद्यालय, चार शासकीय महाविद्यालय आणि तेरा शासकीय महाविद्यालय. तर डी एम आर संचालनाअंतर्गत एकूण किती शासकीय महाविद्यालय आहेत? तर पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर बावन्न शासकीय महाविद्यालय आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तुम्हाला विचारलेले. चार पर्याय तुमच्यासमोर आहेत, हसन मुश्रीफ, धीरज कुमार, राजू नितवकर आणि त्यानंतर अजय चांदवले. तर योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर अ, हसन मुश्रीफ हे काय आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डी एम आरचा पूर्ण अर्थ काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. डी एम आरचा पूर्ण अर्थ काय आहे म्हणजे लॉंग फॉर्म काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. काय असेल याचा योग्य आणि अचूक उत्तर? तर डी एम आरचा लॉंग फॉर्म ब म्हणजेच पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. डी एम आर म्हणजे काय की वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय हे महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षणाशी संबंधित सर्व बाबीसाठी जबाबदार असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. डी एम ई आरची महाराष्ट्रामध्ये स्थापना कधी झाली? साल तुम्हाला विचारलेले आणि डी एम आरची महाराष्ट्रामध्ये स्थापना कधी झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला. बघा पर्यायामध्ये काय दिलेले, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे ब्याऐंशी. योग्य उत्तर काय असेल? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर क, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये डी एम आरची महाराष्ट्रामध्ये काय झालेली स्थापना झालेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डी एम ई आर अंतर्गत कोणते संस्थान येते? डी एम ई आर अंतर्गत कोणते संस्थान येते असं तुम्हाला विचारलं. बघा U P S C, S S C, M S B T E किंवा सरकारी वैद्यकीय महाविद्यालय. ते योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर क, सरकारी वैद्यकीय महाविद्यालय हे संस्थानं काय डी एम ई आर अंतर्गत येतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डी एम ई आरचा मुख्य उद्देश कोणता आहे? काय प्रश्न आहे? डी एम ई आरचा मुख्य उद्देश कोणता आहे? बघा कृषी क्षेत्राचे नियमन, पोलीस भरतीसाठी वैद्यकीय शिक्षण व संशोधनाचे नियोजन, त्यानंतर बँकिंग व्यवस्था. तर तुमच्या सगळ्याच्या लक्षात आला असेल प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉन ऑलवर सर्व करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल त्याला लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहतील. मग डी एम आरचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर त्याचा मुख्य उद्देश आहे वैद्यकीय शिक्षण व संशोधनाचे नियोजन. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डी एम ई आर कोणत्या संचालनालयाच्या अधीन कार्य करते? कोणत्या संचालनालयाच्या अधीन कार्य करतं? बघा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, उच्च शिक्षण मंत्रालय, तंत्रज्ञान मंत्रालय आणि गृह मंत्रालय. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ब, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय याच्या अधीन हे काय करतं? D M R हे कार्य करतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. D M E R अंतर्गत कोणत्या प्रमुख परीक्षेचे आयोजन केले जाते? कोणत्या प्रमुख परीक्षेचे आयोजन केलं जातं D M E R अंतर्गत? बघा, G NET U G, M H T G E T, U P S C. प्रमुख परीक्षेचे आयोजन. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. काय? M H T G E T या परीक्षेचं आयोजन केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील वैद्यकीय प्रवेश परीक्षा M H T C E टीच्या आयोजनासाठी D M R कोणत्या संस्थेशी संलग्न आहे? कोणत्या संस्थेशी संल संलग्न आहे? राज्य शिक्षण मंडळ, नीट, C B S E, Maharashtra सरकारच्या आरोग्य विभागाशी. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर ड, महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागाशी संलग्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बत्तीसाव्या केंद्रीय हिंदी समितीच्या बैठकीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बत्तीसाव्या केंद्रीय हिंदी समितीच्या बैठकीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होतं? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि अध्यक्ष तुम्हाला विचारलेले आहे. कशाच्या? बत्तीसाव्या केंद्रीय हिंदी समितीच्या बैठकीचे. नरेंद्र मोदी, मनोहरलाल, अमित शहा आणि त्याच्यानंतर चौथा पर्याय काय आहे? राजनाथ सिंह. योग्य उत्तर काय असेल या प्रश्नाचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ड, राजनाथ सिंह हे काय हिंदी समितीच्या बैठकीचे अध्यक्ष राहिलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. एम एस वर्डमध्ये निवडलेल्या मजकुरावर कंट्रोल प्लस वन आणि त्यानंतर कंट्रोल प्लस you दाबल्याने काय परिणाम होतो? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. मजकूर इटॅलिक आणि स्ट्राईक थ्रू होईल, त्यानंतर मजकूर बोल्ड आणि इटॅलिक दोन्ही होईल, मजकूर अंडरलाईन होईल आणि फॉन्टचा रंग बदलेल, किंवा मजकूर इटॅलिक आणि अंडरलाईन दोन्ही होईल. म्हणजेच योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर ड, मजकूर इटॅलिक आणि अंडरलाईन दोन्ही होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. I I T मद्रासने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये इस्रोच्या अंतराळ अनुप्रयोगासाठी विकसित केलेल्या सेमीकंडक्टर चिपचे नाव काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. I I T मद्रासने काय दोन हजार पंचवीसमध्ये इस्रोच्या अंतराळ अनुप्रयोगासाठी विकसित केलेल्या सेमीकंडक्टर चिपचं नाव तुम्हाला विचारलेलं काय आहे? वायू, शक्ती, पृथ्वी, अग्नी. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ब, शक्ती असं त्या काय आहे सेमीकंडक्टर चिपचं नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एकोणीसशे एकसष्टच्या भारतीय परिषद अधिनियमनाचे गव्हर्नर जनरलला डॅश अधिकार दिला. कोणता अधिकार दिला? स्वातंत्र्य मतदारसंघ सुरू करण्याचा अधिकार, भारतीयांना प्रशासनात सहभागी होण्याची परवानगी देणारा, त्यानंतर भारतात द्विसदनी व्यवस्था सुरू करण्याचा अधिकार किंवा त्यांच्या कार्यकारी परिषदेत भारतीयांना नामनिर्देशित करण्याचा अधिकार. अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद अधिनियमाचे गव्हर्नर ह्या जनरलला कोणता अधिकार होता? तर त्याच्या कार्यकारी परिषदेत भारतीयांना नामनिर्देशित करण्याचा अधिकार दिला होता. म्हणजेच पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेल्या डीप एंड ही जी कादंबरी आहे खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? काय? फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेली डीप एंड ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? चार पर्याय तुमच्यासमोर. काय? फारुकी मुराकामी, त्यानंतर लिओ टॉल्स्टॉय, अली हेझलवूड, त्यानंतर रखलीद हसेनी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क. काय? अली हेझलवूड यांनी ही कादंबरी काय केली? लिहिलेली आहे. कोणती? Deep end. पुढचा प्रश्न आपण बघूया. एकोणीसशे सदुसष्टच्या एकविसाव्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे आठव्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे? कोणती भाषा आहे? सिंधी, कोंकणी, मैथिली, बोडो. योग्य उत्तर काय असेल? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, सिंधी या भाषेचा काय समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार पंचवीसमध्ये अठरावा प्रवासी भारतीय दिवस पी बी डी कुठे साजरा करण्यात आला? दोन हजार पंचवीसमध्ये अठरावा प्रवासी भारतीय दिवस कुठे साजरा करण्यात आला? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि प्रवासी दिवस कुठे साजरा करण्यात आला असं तुम्हाला विचारलेलं आहे. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय नंबर ड, भुवनेश्वर, ओरिसा या ठिकाणी. काय पर्याय तुम्हाला दिले? चेन्नई तामिळनाडू, हैदराबाद तेलंगणा, इंदोर मध्य प्रदेश, भुवनेश्वर ओरिसा. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील खालीलपैकी कोणती भूशास्त्रीय रचना खनिजामध्ये सर्वात समृद्ध आहे? कोणती भूशास्त्रीय रचना खनिजांमध्ये सर्वात समृद्ध आहे? बघा, द्वीपकल्पीय पठार, गंगा सिंधूचे मैदान, हिमालयीन प्रदेश, किनारी प्रदेश. काय योग्य उत्तर असेल? भारतातील खालीलपैकी कोणती भूशास्त्रीय रचना खनिजामध्ये सर्वात समृद्ध आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, द्वीपकल्पीय पठार. ही जी भूशास्त्रीय रचना आहे ही खनिजासाठी काय आहे? सर्वात समृद्ध आहे. पर्याय नंबर अ या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर ठरेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी खालीलपैकी कोणता पर्याय शिफारशीत नाही? चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी खालीलपैकी कोणता पर्याय शिफारशीत नाही? जास्त जोखीम असलेल्या किनारी भागात मोठ्या वसाहतींना प्रोत्साहन देणे, त्यानंतर चक्रीवादळाच्या स्वरूपाचे निरीक्षण करणे, बांध आणि जलाशय बांधणे, वाऱ्याचा वेग कमी करण्यासाठी वनरोपण करणे. चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी खालीलपैकी कोणता पर्याय शिफारशीत नाही? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, जास्त जोखीम असलेल्या किनारी भागात मोठ्या वसाहतींना प्रोत्साहन देणे हा जो पर्याय आहे तर चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी शिफारशीत नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार पंचवीसमध्ये बिहारच्या कोणत्या माजी उपमुख्यमंत्र्यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव, सुशील कुमार मोदी आणि नितीश कुमार. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर क. कोण? सुशील कुमार मोदी यांना काय दोन हजार पंचवीसमध्ये मरणोत्तर पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. यामुळे तुमच्या या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पद भरतीसाठी फोकस करून जे D M E R पद भरतीमध्ये अनेक जागा निघालेल्या आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या तुमच्या परीक्षेसाठी होणार आहे. यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रासोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या growing students या चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.